शहात्तर वर्षांचे शेतकरी बनले बैल, शेतात पत्नीची साथ, सरकार कुठं आहे? अहमदपूर तालुक्यातील हडोलती गावातील शहात्तर वर्षीय अंबादास पवार हे आजही आपल्या शेतात स्वतः बैल होऊन हाताने नांगर चालवतात. वयोवृद्ध शरीर, झुकलेली पाठ आणि थरथरणारे हात असतानाही त्यांना शेती करण्याची गरज भासते, कारण बैल खरेदी करण्याची ताकद नाही. विशेष म्हणजे त्यांच्या शेतात त्यांची वृद्ध पत्नीही त्यांना साथ देते. अंबादास पवार नांगर चालवतात आणि पत्नी बीज पेरते. पवार सांगतात, खते तीन हजाराला येतात, पण फसलाला फक्त चार हजार रुपये भाव मिळतो. सरकारने सांगावं, उरलेल्या एक हजार रुपयात वर्षभर कसं जगायचं? हे हृदयद्रावक दृश्य सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राज्य विधानसभेत यावरून जोरदार हंगामा झाला. विरोधकांनी सरकारवर शेतकऱ्यांच्या दुर्लक्षाचा आरोप केला. पवार यांची मागणी आहे, कर्जमाफी, फसलाचे योग्य मुआवजा आणि मुलांच्या शिक्षणाचा खर्च सरकारने द्यावा, अन्यथा पुढची पिढी शेती सोडून देईल, असा इशारा त्यांनी दिला. आजही देशाचा अन्नदाता अश्रूंनी अन्न पिकवत आहे, हे चित्र देशाला हादरवून टाकणारे आहे.